नमस्कार मित्रांनो, प्रथमतः सॉरी, कारण की मी सकाळी बकासूरची व्हिडिओ टाकली की बकासूरचा पैरा सिरसवडीची रायफल असेल, तर मित्रांनो हा पैरा नाही आहे, पैरा दुसरा आहे. अजून एक गुड न्यूज म्हणजे आपला रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हा सुद्धा 100% मैदानात येतो. सर्जाचाही पैरा वेगळा आहे आणि बकासूरचाही पैरा वेगळा आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, आज नागाचे कुमठे येथे मैदान होणार आहे. नागाचे कुमठे येथे या मैदानात मित्रांनो आपला सर्जा आणि बकासूर हे दोघेही ह्या मैदानात 100% येणार आहेत. तर मित्रांनो, पैरा कोणासोबत आहे हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे पेटनाकाचा माणिकसोबत. मित्रांनो, माणिकराव आणि बकासूर ही जोडी 100% आणि खात्रीशीर आज पळणार आहे. मित्रांनो, माणिक आणि बकासूर ही जोडी आधीही पळाली होती, आज पुन्हा एकदा पळणार आहे. बघूया आजच्या मैदानात. तसेच आपला रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, मित्रांनो सर्जासुद्धा आज 100% मैदानात दिसणार. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे गंगोत्रीकरांचा मल्हार. मित्रांनो, गंगोत्रीकरांचा मल्हार आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी मित्रांनो आज 100% कुमठे मैदानात पळणार आहे. बघूया आता थोड्या वेळात आपल्याला समजणारच आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा माणिक आणि सर्जाचा पैरा मल्हार ह्या दोन जोड्या नागाच्या कुमठे मैदानात आज 100% पळतील. बघूया आपल्याला गुलाल घेतील का नाही हे थोड्या वेळात समजणारच आहे. मित्रांनो, मी अशीच अपडेट घेऊन येत जाईल, तरी त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.